गोलंदाजीच्या मार्कवर अक्षय पाटील मोन्या येईल. गोलंदाज सज्ज होईल अक्षय. नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल आदर्श पनवेल आणि चॅम्प 11 ठाणे या दोन टीम मध्ये नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल. येणारे 30 बॉल आणि 86 धावांचं लक्ष. पहिलाच बॉल अक्षय पाटीलचा टप्पा पडला, त्यानंतर प्रभावित केलं की काय, परंतु उंचीची मर्यादा जी होती ती मर्यादा ओलांडली आणि त्याचा प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळालं. व्हाईट बॉलचा इशारा येतोय. एक्स्ट्रा स्वरूपामध्ये एक धाव देखील ऍड होते आणि एक रनने स्कोरबोर्ड ओपन झालाय. या मोमेंटला देखील टप्पा पडला, त्यानंतर गती परिवर्तन आपल्याला पाहायला मिळालं. चेंडूने वळण घेतलं, थेट विकेट किपरच्या हातामध्ये हा बॉल विसावताना पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती. प्रत्येक डॉट बॉल एक नवीन कॉन्फिडन्स वाढवते MD warriors Alibag या टीमचा. लॉफ्ट केलाय, फटका चांगला पॉईंटच्या दिशेने स्ट्रोक केल्यानंतर परंतु रन मिळतील 4 रनसाठी हा चौकार आपल्याला पाहायला मिळतो आणि या इनिंग मधला हा पहिला मोठा फटका अजित मुंगाजीच्या बॅटमधून हा चौकार. बॉटम चांगला वापर केला स्ट्रोक खेळत असताना ऑफस्टिकच्या बराचसा बाहेर हा बॉल रिलीज केला. ऑन स्क्रीनवर तुम्ही पाहतोय जे प्रेक्षक चालले होते त्यांनी हा बॉल सीमारेषेच्या बाहेर हाताळला. आणखीन एक डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक डॉट बॉल दबाव वाढवतोय बॅटिंग करणाऱ्या टीमचा, कारण लक्ष थोडंसं मोठं आहे. पहिल्या मॅच मध्ये आपण 83 रनचं टार्गेट पाहिलं, अवघ्या 8 रनने तो सामना पराभूत झाले गावदेवी गावठाण संघ. आणखीन एक लाजवाब टायमिंग चांगलं होतं आणि 6 रनसाठी अजित मुंगाजीच्या बॅटमधून हा षटकार आणि या षटकारांच्या साहाय्याने धावफलकाची गती वाढली आणि टीमची धावसंख्या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळते 11 रन. जशी फटकेबाजी सुरुवातीला पंकज जाधवने केली, अक्षय पाटीलने केली, अक्षय म्हात्रेने केली, तशाच प्रकारची फटकेबाजी या इनिंगमध्ये AJIT MUNGAJI आणि प्रफुल्ल पाटीलला देखील करावे लागेल. 26 बॉलमध्ये अजूनही 75 धावांची गरज.
अप्रतिम, लाजवाब, प्रेक्षकांची मन जिंकणारा हा स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. डीप कव्हर पॉइंट, डीप कव्हरच्या दिशेने हा स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. सलगचे 2 षटकार आतापर्यंत लगावलेत बॅट्समन अजितने आणि या षटकाराच्या साह्याने धावफलकाची गती वाढत असताना रन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. 17 रन आतापर्यंत होतात. 25 बॉल आणि अजूनही 69 धावा पूर्ण करायच्या आहेत. शेवटचा अंतिम बॉल शिल्लक आहे या ओव्हर मधला. 17 धावा आतापर्यंत खर्च केल्या अक्षयने. लॉंग अँड हाय, सलग 3 षटकार आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात अजित मुंगाजीच्या बॅटमधून. एक चांगला फ्लाइंग राईट स्टार्ट दिलाय टीम I11 Panvel या टीमला या बॅट्समनने. ऍक्शन रिप्ले मध्ये आपण पाहतोय. तर नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल आदर्श 11 पनवेल आणि चॅम्प 11 ठाणे. दोन्ही टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी यायचं आहे. टीमची धावसंख्या आतापर्यंत 23 रन. एक ओव्हरचा खेळ देखील आतापर्यंत कंप्लीट होते. पहिले षटक हाताळत असताना अक्षय पाटील मोन्याने अवघ्या 23 धावा खर्च केल्या. थोडासा महागडा तो ठरला, परंतु ऑन स्क्रीन आपण पाहतोय 24 बॉल शिल्लक आहेत आणि अजूनही 63 धावा पूर्ण करायच्या आहेत. 6 बॉल पेस केले अजित मुंगाजीने. 22 रनवर तो खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. सुरुवातीचे 6 बॉल बॅट्समन प्रफुल्ल पाटील चॅम्बो मात्र स्ट्राईक पासून वंचित राहिला, परंतु या सेकंड ओव्हर मधील पहिला बॉल पेस करण्याची संधी त्याला मिळाली. चला टॉस साठी यायचं आहे चॅम्प 11 ठाणे आणि आदर्श पनवेल या टीमचे कॅप्टन आणि स्पेल नंबर 2 साठी इन्व्हाइट केलंय. स्पेल नंबर 2 आणि निखिल पाटीलला इन्व्हाइट केले. आज एकीकडे आपण पाहिलं तर पनवेल तालुक्यातील खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात, तर एकीकडे अलिबाग तालुक्यातील खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाज सज्ज होतोय निखिल. प्रफुल्लसाठी हा बॉल फुलटॉस पद्धतीचा हा बॉल लॉफ्ट केलाय. डीप मिड विकेटला फिल्डर होता, थोडासा फंबल झाला, परंतु बॉल जज करेल तत्पूर्वी फक्त एकच सिंगल या ठिकाणी पूर्ण होते. चांगली फेक. 23 बॉल मध्ये अजूनही 62 धावा पूर्ण करायच्यात. येणारे 23 बॉल 62 रन. अजित मुंगाजीमध्ये क्षमता आहे मोठे स्ट्रोक खेळण्याची, ज्या प्रकारे आतापर्यंत त्याची बॅटिंग आपल्याला पाहायला मिळाली. खोलोर पद्धतीचा हा बॉल प्रभावित करणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु लेगस्टिकच्या थोडासा बाहेर होता. व्हाईट बॉलचा इशारा पंच आमच्यापर्यंत दर्शवतात. पंचांच्या भूमिकेमध्ये अमोल काळे सर देखील आपल्याला पाहायला मिळतात.
प्रत्येक अवांतर धाव थोडासा दबाव वाढवेल MD warriors Alibag या टीमचा. आणखीन एक लॉफ्टेड स्ट्रोक पाहायला मिळतोय. फिल्डर होतात परंतु एक धाव देखील पूर्ण केली. सेकंड रन साठी कॉल आणि दुसरी धाव देखील लाजवाब रनिंग. भरपूर क्षमतेने हे दोन्ही बॅट्समन धावतायत, कारण एक एक धाव भरपूर महत्वपूर्ण आहे I 11 Panvel या टीमसाठी. 22 बॉल आणि 59, 59 रनची गरज असताना या बॉलवर देखील आक्रमण केलंय. झेलची संधी होती, हाताचा वेध घेतला आणि त्यानंतर थेट सीमारेषेच्या पलीकडे 6 रनसाठी हा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. ऍक्शन रिप्ले मध्ये तुम्ही पाहू शकता. आखूड पद्धतीचा हा बॉल होता. बॉटमॅनचा चांगला वापर केला. स्ट्रोक खेळत असताना क्षमता भरपूर होती. जजमेंट चुकलं. 33 रन आतापर्यंत होतात. 21 बॉल मध्ये अजूनही 53 धावा पूर्ण करायच्यात. निखिल पुन्हा एकदा सज्ज होतोय. निखिलचा हा बॉल, AJIT MUNGAJI पुन्हा एकदा इन ऍक्शन मोड मध्ये येत असताना त्याच्या बॅटमधून येतोय आणखीन एक मोठा धमाका. हा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. सुरुवातीच्या पहिल्या इनिंग मध्ये अक्षय पाटील मोन्याने ज्या प्रकारे षटकार चौकारांची परिभाषा त्याची आपल्याला पाहायला मिळाली, ज्या प्रकारे तो खेळला त्याच प्रकारचं प्रात्यक्षिक या सेकंड इनिंग मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. 9 बॉल आतापर्यंत पेस केलेत आणि 36 रनवर AJIT MUNGAJI खेळताना पाहायला मिळतोय. टोटल 39 रन आतापर्यंत होतात. 20 बॉल आणि 47 रन. या स्पर्धेतील दुसरं अर्धशतक देखील पाहायला मिळेल की काय? आणखीन एक डीप एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या पलीकडे AJIT MUNGAJI आणखीन एक मोठा स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. ओये गावाचा हा ब्रँड सध्याच्या घडीला पारगाव गावामध्ये चमकताना आपल्याला पाहायला मिळतोय. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर सुरुवातीच्या पहिल्या ओव्हरमध्ये शेवटच्या 3 बॉलवर सलग 3 षटकार आपल्याला पाहायला मिळाले आणि या ओव्हरमध्ये देखील तेच प्रात्यक्षिक त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. 10 बॉल त्याने पेस केलेत, 42 रनवर तो खेळतोय. शेवटचा अंतिम बॉल शिल्लक आहे. 19 बॉल आणि आता मात्र 41 रनची गरज. लक्ष थोडंसं दूर आहे परंतु त्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी संघर्ष तर तुम्हाला करावाच लागेल, कारण जीवनामध्ये कधीच कुठली गोष्ट शक्य नाही जर तुमचे प्रयत्न प्रामाणिक असतील, प्रयत्नांची पराकाष्ठता तुम्ही कराल तर यश प्राप्ती देखील तुमच्या आयुष्यामध्ये होईल. या मॅचमध्ये जर जिंकायचं असेल तर त्यासाठी मात्र लढा द्यावा लागेल दोन्ही टीमना.
दोन्ही संघ विजयाची स्वप्ने घेऊन उतरलेत. ज्याचं प्रदर्शन चांगलं त्याचं विजय निश्चित, ज्याचं प्रदर्शन खराब त्याचा पराभव निश्चित. येणारे 19 बॉल आणि आता मात्र 41 रनची गरज. हा बॉल देखील तेवढाच इम्पॉर्टंट आहे. 10 बॉल 42 रनवर खेळतोय. लॉफ्ट केलाय, प्रॉपर टायमिंग. मैदानाच्या चौफेरीन फक्त एकच नाव, AJIT MUNGAJI. शेवटच्या बॉलवर देखील आक्रमकतेचा पवित्रा स्वीकारलाय. जी जबाबदारी दिली टीम I11 Panvel या टीमने, ती जबाबदारी मात्र खऱ्या अर्थाने या ठिकाणी पार पाडत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. 2 ओव्हरचा खेळ झाला आणि 2 ओव्हरमध्ये अवघ्या 51 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचे 18 बॉल शिल्लक आहेत आणि 35 रनची गरज. सामना खुला करून दिलाय I11 Panvel या टीमला बॅट्समन अजित मुंगाजीने. अप्रतिम दर्जाची फटकेबाजी मैदानाच्या चौफेरीन विस्फोटक स्ट्रोक त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले. 11 बॉल पेस केलेत, 48 रनवर तो खेळतोय. 12 बॉलचा खेळ झालाय, फक्त एकच बॉल पेस केला आतापर्यंत बॅट्समन प्रफुल्ल पाटीलचं कौतुक करावं लागेल प्रफुल्ल पाटीलचं देखील, कारण एखादा बॅट्समन ज्यावेळेस मोठे फटके लगावतो तर दुसऱ्या बॅट्समनला धावफलक हलतं ठेवण्यासाठी मोठे फटकेबाजी करावी लागते, परंतु त्यासाठी स्ट्राईक रोटेट करणं ही भूमिका देखील तेवढीच चांगली आपल्याला पाहायला मिळते. तेच प्रात्यक्षिक प्रफुल्ल पाटीलच्या माध्यमातून पाहायला मिळालं. हा बॉल देखील सूरजचा पहिला ball. Yes, it is a wide. ऑफस्टिकच्या बराचसा बाहेर हा बॉल रिलीज केलाय. एक्स्ट्रा स्वरूपामध्ये एक धाव ऍड होते. 52 धावा होत आहेत. येणाऱ्या 18 बॉलमध्ये आता मात्र 34 धावा पूर्ण करायच्या आहेत. दबाव वाढलाय MD warriors Alibag या टीमचा. समोरच्या दिशेने प्रफुल्ल देखील थांबणार नाही. ज्या प्रकारे आक्रमण अजितने केलं तीच भूमिका मला देखील साकारायची आहे असा निर्धार घेऊन प्रफुल्ल पाटीलच्या बॅटमधून देखील येतोय आज समोरच्या दिशेने षटकार. क्रिकेटमध्ये फुलटॉस पद्धतीच्या बॉलला माफी नसते, हीच चुकी केली बॉलरने, परंतु या चुकीला माफी दिली नाही बॅट्समन प्रफुल्लने. प्रफुल्लित करणारा स्ट्रोक पाहायला मिळाला षटकार. 17 बॉलमध्ये धावा करायच्या 28. आडव्या बॅटने हा स्ट्रोक केलाय. टायमिंग तर जरूर बेमिसाल. डीप स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या पलीकडे आणखीन एक धमाका, सलग बॅक टू बॅक दुसरा षटकार. चला टीम चॅम्पियन 11 ठाणे या टीमचे कॅप्टन आपण टॉस साठी या. 16 बॉल मध्ये 22 रन.
फटका चांगला आहे, लॉंग ऑनला फिल्डर आपल्याला पाहायला मिळते. बॉल जज करेल. एक सिंगल फक्त पूर्ण केली. एक सिंगलच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळते 65 रन. आम्ही आमंत्रित करतोय आदरणीय हरीश शेठ केदारी की आपण देखील व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं. आपलं देखील सहर्ष स्वागत. अप्रतिम दर्जाचा स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण केली आणि या स्पर्धेतील दुसरं अर्धशतक पाहायला मिळते AJIT MUNGAJI याच्या बॅटमधून. 12 बॉलमध्ये 52 रनची एक बहारदार इनिंग, त्यामध्ये 7 षटकार 2 चौकार, 433.33चा स्ट्राईक रेट. AJIT MUNGAJI आपण आपली बाट समोरच्या दिशेने दर्शवायचे आहे आणि या स्पर्धेला मानवंदना द्यायची आहे. एकाच मॅच मध्ये 2 अर्धशतक आपल्याला पाहायला मिळतात. टप्पा पडला, त्यानंतर शरीरापासून थोडासा दूरवर होता, अवे फ्रॉम बॉडी खेळण्याचा प्रयत्न आणि या प्रयत्नांना यश मिळेल की काय? यस, सलग दुसरा चौकार देखील पाहायला मिळतोय. या चौकाराच्या साह्याने धावफलकाची गती वाढली. बॉटमॅनचा चांगला वापर केला स्ट्रोक खेळत असताना. तर चॅम्प 11 नवी मुंबई ठाणे या टीम चे कॅप्टन भूषण पाटील आपण टॉस साठी यायचं आहे. सामन्याचे चित्र बदललं. 13 बॉलमध्ये 13 रनची गरज. या बॉलवर देखील आक्रमण केले. एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण केली. सेकंड रनसाठी कॉल, परंतु सलगच्या 3 बॉलवर 3 चौकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. सामन्याचे चित्र बदलून गेले. 12 बॉल आणि आता मात्र 9 रनची गरज. 2 ओव्हरमध्ये 51 धावा पाहिल्या. Welcome Bhushanji Patil, आपलं देखील सहर्ष स्वागत. नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल. चॅम्प 11 नवी मुंबई ठाणे आणि त्यांच्या अगेन्स्ट आदर्श पनवेल हा संघ आपल्याला पाहायला मिळेल. तर आम्ही आमंत्रित करतोय आदर्श पनवेल या टीमचे कॅप्टन आकाश तारेकर, आपण देखील यायचं आहे. 12 बॉलमध्ये 9 रन अजूनही पूर्ण करायचे आहेत. भरपूर चांगला फ्लाइंग राईट स्टार्ट दिला टीम I11 Panvel या टीमला. एक चांगली पार्टनरशिप पूर्ण केली 18 बॉलमध्ये 77 रनची या दोन्ही बॅट्समनने. 12 बॉल आणि 9 रनची गरज अजूनही आहे.
पहिलाच बॉल अवांतर स्वरूपामध्ये एक धाव ऍड होते. आर्यन खारकरला इन्व्हाइट केले चौथ्या स्पेलसाठी. 12 बॉल आणि आता मात्र 8 रनची गरज. स्ट्रायकिंग बॅट्समन आहे प्रफुल पाटील. प्रफुलसाठी हा बॉल परंतु थोडासा धीम्या गतीचा होता, टप्पा पडला, त्यानंतर प्रभावित केलं. शेवटचे 11 बॉल शिल्लक, 8 रनची गरज अजूनही आहे. या बॉलवर हा बेमिसाल स्ट्रोक पाहायला मिळतोय, षटकार, आणि या षटकाराच्या साह्याने 84 रन आपल्याला पाहायला मिळतात. हा बॉल देखील वेग भरपूर होता, परंतु यश शर्माला या वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. शेवटचे 9 बॉल शिल्लक आहेत आणि 2 धावा अजूनही पूर्ण करायच्या आहेत. या बॉलवर देखील हा विजयाचा स्ट्रोक, अप्रतिम दर्जाचं प्रात्यक्षिक. अवघ्या 22 बॉल मध्ये 86 धावांचं लक्ष पूर्ण केलं I 11 Panvel या टीमने आणि या स्पर्धेतील आतापर्यंतची सर्वात दर्जेदार ही पार्टनरशिप आपल्याला पाहायला मिळते. Not out, दोन्ही बॅट्समनने हे लक्ष पूर्ण केलं.